काय हा ध्रुवांश आणि याचे शब्द मिचली.
काय ते?
कांदा.
कांदा आहे तो? नाही, ऑनियन आहे, ऑनियन.
नाही नाही.
मग?
कांदा.
कांदा आहे.
हा.
आता काय टाकलं हे? कॅप्सिकम.
कॅप्सिकम.
काय आहे ते?
मिचली.
मिचली?
हा.
का मिरची?
मिचली.
मिचली.
हा.
हा. हे काय टाकलं ध्रुवांश?
गाजर.
नाही, त्याच्यात काय कॅरेट टाकलं, कॅरेट.
नाही.
मग काय?
नाही.
मग काय आहे ते? काय आहे ते?
गाजर.
गाजर आहे.
हा.
कुठला कलर आहे गाजरचा? कलर कुठला आहे बघ ह्याच्यात, बघ कलर कुठला आहे भांड्यात. कोणता कलर आहे ते?
चल दे.
सलल होऊन दे.
हा.
भाज्या शिजू दे.
भाज्या शिजू दे.
हा, मग काय बनवणार आपण?
मॅगी.
भात.
भात.
फोडणीचा भात.
फोडणीचा भात.
आणि भाजी.
भाजी.
Yummy yummy.
Yummy yummy.
Tasty. छान छान.
छान छान.